I news.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या बळावर स्वतःचा आत्मविश्वास जागृत ठेवून अभ्यास केल्यास त्यांना यश निश्चित मिळते. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन भारत सरकारमध्ये नव्याने वर्णी लागलेले रेल्वे विभागाचे सहसचिव नरेंद्र पाटील यांनी केले. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करून भारतीय रेल्वेत उच्चस्तरीय पदांवर विविध राज्यात काम करून मराठी माणूस असल्याचा आगळावेगळा ठसा उमटविणारे नरेंद्र पाटील यांची नुकतीच भारत सरकारने रेल्वे विभागाच्या सहसचिव पदावर नियुक्ती केली. त्याबद्दल शेवरे येथील द्वारकाधीश साखर कारखान्याच्या वतीने चेअरमन शंकरराव सावंत, उपाध्यक्षा चंद्रकला सावंत, कार्यकारी संचालक कैलास सावंत, सचिन सावंत यांच्या हस्ते आंब्याचे वृक्ष देऊन सपत्नीक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना पाटील म्हणालेत, आपली जास्तीत जास्त सेवा भारतीय रेल्वेत झाली. माजी रेल्वे मंत्री पियुष गोयल व सुरेश प्रभू यांच्या समवेत कामाचा मोठा अनुभव मिळाला. यापुढे मातृभूमीसाठी कार्य करणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. यावेळी नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पंकज भामरे, ताहराबाद सोसायटीचे सभापती के. पी. जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य साखरचंद कांकरिया, satana बाजार समितीचे माजी संचालक विलास निकम, मोठाभाऊ बोरसे, काशीनाथ नंदन, केदा निकम, सुनील गवळी, बाळासाहेब महाजन, सोनू साळवे, साहेबराव साळवे, सुधाकर महाजन, किशोर महाजन, बाजीराव भामरे, नितीन भामरे, कारखाना अधिकारी शिवाजी भालेराव, बाळासाहेब करपे, भूषण नांद्रे, विजय पगार, सतीश सोनवणे, नानासाहेब रौंदळ, वाघसाहेब, निकम साहेब, काशीनाथ पवार, प्रवीण सोनवणे, अर्जुन भामरे, शशिकांत निकम, राकेश निकम, वैशाली सावंत, माधुरी सावंत, मुकुंद सावंत, अर्जुन पाटील, तुलसी पाटील, विद्या भामरे, लताबाई वाघ, प्राध्यापिका शुभश्री भामरे, गोपी भामरे, कापडणीस, गोपीचंद शेलार, विजय चौधरी, पंडित अहिरे यांच्यासह किरण पाटील, खैरनार, अंतापूर, ताहराबाद, दसवेल, मुल्हेर कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निसर्गमित्र अरुणकुमार भामरे यांनी प्रास्ताविक केले, तर उपस्थितांचे आभार डॉक्टर वर्षा पाटील यांनी मानले.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन.
तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.